स्वागत करतो मी आपल्या या सुपा गावामध्ये. सुपा म्हणजे काय याचं उत्तर प्रत्येकाला माहिती आहे मित्रांनो. सुपा म्हणजे साक्षात मित्र स्वर्ग. म्हणजे सुपासारख्या ठिकाणी मला विमानतळ होते, याच्यापेक्षा दुसरा आनंद तुमच्या गगनामध्ये मावणारा नाहीये. सुपाच्या अंतराच्या जवळपास म्हणजे एक्झॅक्ट सुपापासून फक्त दहा मिनिटाच्या अंतरावरती जमीन आहे पंचवीस एकराची. क्षेत्र सुंदर आहे. इकडे बघा, याच्यामध्ये काही चढ उतार नाही, काय नाही, एकदम प्लेन प्लॉट आहे. आणि या प्लॉटला अंदाजे माझ्या मते प्लॉटला जास्त नाही पण तीनशे ते चारशे फुटाचा फ्रंट आहे. तीनशे चारशे फूट फ्रंट असलेला आणि ह्या मोठ्या ऐंशी फूट रस्त्याला टच असलेला पंचवीस एकर. मग ज्या लोकांना पंचवीस एकर घ्यायचं असेल अशा लोकांनी कॉल करा. ज्या लोकांना नुसतं विचारायचं असेल त्यांनी कॉल करू नका. ओनर लोकांना या ठिकाणी डिमांड आहे, या ओनर लोकांना या ठिकाणी मार्केट आहे. महत्व क्षेत्र वर्ग एक आहे, प्रॉपर्टी क्लिअर आहे, कोणाचं एक नाही दोन नाही. डांबरीचा एक पाय आपल्या क्षेत्रामध्ये एक पाय. आपली गाडी जर डांबरीवरती आली तर तुमचा दुसरा पाय मित्रांनो आपल्या जमिनीवरती असेल. क्षेत्राला दोन प्रकारचे रोड आहेत. एक तुम्ही समोर जर पाहिला राईट साईडला तर तो शिवाचा रोड आहे. शिवाचा रोड हा तेहतीस फूट प्लस असतो आणि तेहतीस फूट शिवाचा रोड झाल्यानंतर एल शेप मध्ये क्षेत्र तुम्हाला रोड आहे. म्हणजे तुम्हाला आतमध्ये पण रोड आहे, इकडे पण रोड आहे. नक्कीच मित्रांनो व्हिजिट मारा आणि आपल्या क्षेत्राचे मालक व्हा. पंचवीस एकराचा शेतकरी होणं म्हणजे not a joke मित्रांनो. नक्कीच या, व्हिजिट मारा. पंचवीस एकराची जमीन आहे मित्रांनो कडक, आणि ह्या विमानतळामुळेच वाढला हे आपल्या क्षेत्राचा रेट भडक. या जमिनीला एकदम मोठा फ्रंट आहे. ह्या जमिनीची तुम्ही जर पाहणी केली असेल तर क्षेत्र एकदम सुंदर आहे. क्षेत्र जमीन समोर जे तुम्ही पाहताय या ठिकाणी एक लाख दोन लाख गुंठा असा रेट चाललेला आहे. आपलं क्षेत्र स्वस्त रेटमध्ये आहे.